MEHKAR येथील अशोक वाटिका निर्मितीसाठी सौ राजश्रीताई प्रतापराव जाधव यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन. सरकार आमचेच असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकास निधी आणणार आहे. मेहकर अशोक मेहकर येथील अशोक वाटिका भवन निर्मितीसाठी आधी एक कोटी रुपये दिले, आता पुन्हा एक कोटीच्या वाढीव निधीतून बुद्धविहार आणि परिसराचे सौंदर्यीकरण केले जाईल, असा विश्वास माजी आमदार संजय रायमुलकर यांनी व्यक्त केला. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार संजय रायमुलकर यांनी त्यांच्या कार्यकाळात शहरातील अशोक वाटिका बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर करून आणले होते. ते पूर्ण काम झाले. आणखी एक कोटी रुपये बुद्धविहार निर्मितीसाठी सौंदर्यीकरण कामासाठी देऊ. तसेच भूमिपूजन सौ राजश्रीताई प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. संजय रायमुलकर, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाडूकर, रंजनाताई रायमुलकर, भीमशक्तीचे भाई कैलास सुखदाने प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. अशफाक खान, प्रवीण बुंदे यांचा सत्कार करण्यात आला. अशोक वाटिका सभागृहाचे लोकार्पण आज करण्यात आले. संजय रायमुलकर पुढे म्हणाले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमच्या कार्यकाळात मेहकर लोणार तालुक्यात साडेचार हजार कोटींची कामे मंजूर करून आणली. मेहकर लोणार विधानसभामध्ये तालुक्यातील कोणत्याही गावात डांबरी रस्त्याने जोडलेले नाही. असे गाव दाखवा आणि बक्षीस मिळवा. पण पेन टाकाळी प्रकल्पाच्या कालव्या दुरुस्तीसाठी आम्ही पाचशे पंच्याऐंशी कोटी मंजूर करून आणले. शेंदुरजन ते वे ते वेडी छत्तीस किलोमीटर रस्ता, मेहकर रिसोड एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा रस्ता, आमडापूर जानेफळ बेलगाव केनवड हा तीनशे एक्क्याण्णव कोटीचा रस्ता आम्ही मंजूर करून आणला आणि फुकटचे श्रेय घेण्यासाठी विद्यमान आमदारांनी वढव येथे यापैकी एका रस्त्याचे भूमिपूजन केले. हे चुकीचे आहे. आम्ही नवीन कामे मंजूर करून आणा आणि विकास करा, आम्ही त्यांचे स्वागत करू. आम्ही मंजूर करून आणलेल्या कामामध्ये हस्तक्षेप करून आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्याचे काम कोणीही करू नये, असे संजय रायमुलकर म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला घटना देऊन सर्व दुर्लक्षित घटकांना उन्नत करण्याचे काम केले. आम्ही जात पात न पाहता विकासाचे काम केले, असे ते म्हणाले. तसेच ऋषिकेश जाधव म्हणाले की, आम्ही सर्व समावेशक सामाजिक विकासाचे पुरस्कर्ते आहोत. अधिक समाजकारण आणि कमी राजकारण हे तत्व आम्ही अंगीकारले आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांच्यासह आम्ही कुणीही जातीभेदाचे राजकारण कधी करत नाही. प्रास्ताविक भाषणात गजेंद्र गवई म्हणाले की, प्रतापराव जाधव, संजय रायमुलकर हे नेते जनतेच्या हृदयावर राज्य करणारे आहे. रायमुलकर यांनी बौद्ध विहार, संविधान भवन यासह मागासवर्गीय वस्त्यांमध्ये विकासाची मोठी कामे केली. कार्यक्रमाला तौफिक कुरेशी, रामेश्वर भिसे, मनोज जाधव, रविराज रहाटे, हर्षल गायकवाड, मुन्ना ठाकूर, रवी जुनघरे, अश्रू मानवतकर, प्रवीण बुंदे, महिला आघाडीच्या वैशालीताई सावजी, अक्काताई गायकवाड, मदन पवार, मुरलीधर गवई, सुरेश पवार, यशोधरा गोकर्णाबाई मोरे, मंदाताई सरकटे, मीना माने, संगीता पवार, लक्ष्मीबाई मोरे, रंजनाताई सपकाळ, सयाबाई अंबोरे, सुमन सुरसे, गंगूबाई माने, अन्नपूर्णा पवार, मंगलाताई अंबोरे, सुमन कळासरे, रत्नमाला देवाखे, रेखा अंभोरे, पुष्पा खोडके आदी प्रामुख्याने उपस्थित होत्या. Maharashtra news twenty four live Mehkar reporter Bhagwat Jadhav तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नगर विकास विभागाच्या वतीनं आपल्या एक महत्त्वाचं आपल्या बौद्ध समाजाचं एक श्रद्धेचं ठिकाण असलेल्या त्या बौद्ध विहारामध्ये बऱ्याच दिवसापासून आपल्या स्थानिक माता भगिनीची मागणी होती, कुठेतरी या भागाचा विकास झाला पाहिजे, कुठेतरी आपल्याला जे काही आमचे नित्यनियमाचे पूजापाठ होतात कुठेतरी आम्हाला चांगलं ठिकाण या ठिकाणी असावं या भावनेनं वेळोवेळी ते आमच्याकडे पाठपुरावा केले, त्यांनी करत गेले. माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्याकडे वारंवार ते आपले इथले स्थानिक मंडळी भाई सुतारे असतील, त्यांच्या सर्व सहकारी असतील, मोरे काके असतील, आमच्या अक्काबाई असतील, सर्व नगरसेवक, माजी आजी माजी नगरसेवक, तालुका प्रमुख सुरेश तात्या वळूकर यांच्याकडे हे मंडळी वेळोवेळी पाठपुरावा करत गेले आणि कुठंतरी या ठिकाणची दुरावस्था पाहिल्यानंतर आमच्याही मनामध्ये कुठेतरी या लोकांच्या आपल्या दलित समाजाच्या या श्रद्धेचं असलेलं ठिकाण आपण निधी द्यावा या मागणीतून वेळोवेळी मागणी समोर आली आणि माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नगर नगरविकास विभागाच्या माध्यमातून या अशोका वाटिकेचं जे काही काम पूर्ण झाले, अजून बरंच काम व्हायचं आहे, त्याच्यासाठी एक कोटी रुपयाची मागणी भाईंनी केली, त्याला तात्काळ आपण एक कोटी रुपये मंजूर करून दिले.
ए बाई सांगतो.
आणि त्यानंतर परत आपल्या या ठिकाणचं जे काही तथागत गौतम बुद्ध यांची जे काही मूर्ती होती तिथं जे काही ध्यान केंद्रासाठीची जी मागणी होती त्या बुद्धविहारासाठी, त्याच्यासाठीही परत आपण एक कोटी रुपयाचा निधी माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि आता त्या कामाला या ठिकाणी सुरुवात होते. मागचंही बरंच काम अपूर्ण आहे, परंतु या शहराचं अत्यंत महत्त्वाचं असलेलं ठिकाण हे आपल्या सर्वांना अभिमान वाटावं असं या ठिकाणचं बुद्धविहार आणि अशोका वाटिकेचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्या समाजातील जे काही आपले धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतात या बुद्धविहाराच्या माध्यमातून, या अशोका भवनच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला चांगली वास्तू शहराच्या मुख्य ठिकाणी या ठिकाणी पूर्णत्वास जाणार आहे. आणि निश्चितच याचं सर्व श्रेय जर कोणाला द्यायचं झालं आपल्या समाजातील सर्व नेते मंडळी केलेला पाठपुरावा, माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी घेतलेला पुढाकार आणि त्यांच्याच मार्गदर्शनातून आज ही वास्तू या ठिकाणी भविष्यामध्ये नावारूपाला येणार आहे. आणि ज्या ज्या या ठिकाणचा पुतळा पाहिल्यानंतर यापेक्षाही अद्ययावत असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असायला पाहिजे, पूर्णाकृती पुतळा. त्यानंतर आपलं जे काही बुद्धविहार होईल त्यामध्येही सुद्धा प्रयत्न करतात, परंतु हे मागच्या माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि तत्कालीन मंत्रिमंडळामध्ये मागच्या सरकारमध्ये हे कामं मंजूर झालेले आहेत. त्यांचे तुम्ही जर टेंडर प्रोसेस मार त्यानंतर प्रशासकीय मान्यता ह्या पाहिल्या तर मागच्याच आहेत. त्याच्यामुळं कोणा क्रेडिट अशा धार्मिक याच्यामध्ये कोणी क्रेडिट घ्यायचं काम करू नये.
कुठलंही काम होत असताना जनहिताचं काम होते, ते जनतेच्या हिताचं काम होते. तुम्ही हे सर्व गोष्टी विचार करून सत्य परिस्थिती लोकांसमोर आणली पाहिजे. केवळ क्रेडिट घेणारे बरेच देतात, परंतु त्या कामाचा पाठपुरावा करून वेळोवेळी त्याच्या शासन दरबारी चकरा मारून आपण हे काम या ठिकाणी मंजूर केले. आणि मेहकरच्या इतिहासामध्ये असे एवढा निधी याच्या अगोदर कधी आला नाही. पण तुम्ही पाहिला असेल की बाजूलाच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जे काही अद्ययावत असं आपण गार्डन त्या ठिकाणी करतोय. अश्वारूढ शिवाजी महाराजांचा एक कोटी रुपयाचा पुतळाही त्या ठिकाणी आपण उभा करतोय. त्या त्याच्यासोबत आपल्या महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचाही पुतळा आपण त्याच्यामध्ये घेतोय. आणि शहरातील वृद्धापासून शालेय विद्यार्थी, त्यासोबत लहान मुलांना अद्ययावत असं त्या ठिकाणचं गार्डन आपण डेव्हलप करतोय. आणि भविष्यामध्ये निश्चित या शहराचा शिंदे साहेबाच्या कारकिर्दीमध्ये चेहरा मोहरा बदलताना तुम्ही पाहतोय पाहतायत. आणि करोडो रुपयाचा निधी मागच्या सरकारच्या काळामध्ये आपण शहरामध्ये या ठिकाणी आणलेला आहे. बरेच कामं आता माझ्या माहितीप्रमाणे तीस पस्तीस टक्केच कामं झाले, अजून साठ पासष्ट टक्के कामं शहराचे व्हायची आहेत. आणि निश्चित आताचं शहर आणि आणि एक दीड वर्षानंतरचं शहर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक तुम्हाला विकास कामाच्या माध्यमातून दिसेल. याचं सर्व श्रेय माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय प्रतापराव जाधव साहेब यांना या ठिकाणी.